नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बटाट्याची एक अशी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे जी महिलांना दररोजच्या पण वापरामध्ये नक्कीच उपयोगी पडेल, किचनमध्ये उपयोगी पडणारी टिप आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. बाकीच्या सुद्धा अजून 3-4 टिप्स आहेत ज्या मी शेअर केल्यात, महिलांसाठी अत्यंत युजफुल आहेत. पहिली आपली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारचे रांगोळीचे साचे जे असतात ना, तर हे साचे पूर्ण फिल करता येतात छानपैकी आपल्याला जे रांगोळी वगैरे याच्यावरती स्प्रेड करून. पण त्यासाठी ना आपल्याला फॅब्रिक ग्लू वापरायचा आहे, जो असा व्यवस्थित यामध्ये फिल करता येतो आणि ब्रशच्या साहाय्याने तो सगळीकडे फिल करून घ्यायचा आहे. तर हा रांगोळीचा साचा मी व्यवस्थित कलर करून ठेवू शकले असते, पण कलरपेक्षा ना मला यामध्ये रांगोळी भरल्यानंतर खूप छान वाटेल असं वाटलं, म्हणून मी यामध्ये छान अशी रांगोळी भरतीये. आपल्या आपल्या अंदाजानुसार याला तुम्ही छान डिझाईन करू शकता. 4 जे ठिपके आहेत त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे स्टोन्स वगैरे पण चिटकवू शकता किंवा कलरने त्याला फिल करू शकता. आता मी इथे फॅब्रिक ग्लू का वापरला, कारण फेविकॉलमुळे लवकर रांगोळी निघून जाते, त्यामुळे फॅब्रिक ग्लू वापरायचा आहे. आणि फॅब्रिक ग्लूवरती ना रांगोळी खूप छान स्टिक होते, जास्त वेळ तशीच राहते व्यवस्थित, अजिबात लवकर निघत पण नाही. नंतर तुम्ही एकदा ड्राय झाल्यानंतर त्याला काढलं ना तरीसुद्धा ती निघणार नाही, एकदम छान अशी स्टिक होऊन बसते आणि दिसायला पण छान दिसते, रांगोळी काढल्यासारखीच दिसते. तर या पद्धतीने रांगोळी ना कधी घाई असेल आपल्याला, गडबड असेल त्यावेळी ना हा साचा जरी ठेवला आणि साईडला स्वस्तिकच्या ज्या 2 रेषा असतात त्या जरी ओढल्या तरीसुद्धा छान अशी स्वस्तिक दिसते आणि ओळखायला पण येत नाही की ही स्वस्तिक आपण यावरती अशीच ठेवलेला साचा आहे म्हणून, कारण साचे अशा प्रकारचे रांगोळीसारखेच दिसतात, त्यामुळे खूप छान असा याचा लुक दिसतोय. यामध्ये रेड कलर आणि येलो कलर जरी वापरला ना तरीसुद्धा खूप छान दिसला असता, पण मी इथं काय केलं, माझ्याकडे जो कलर आता सध्या उपलब्ध होता तो फिल केला, तरीसुद्धा खूपच छान दिसतोय. तुम्हाला आवडलं की नाही नक्की सांगा कॉम्बिनेशन. आता हे जे ठिपके उरलेले आहेत ना तर त्यामध्ये मी हळदी कुंकवाचा कलर भरणार आहे, लाल आणि पिवळा. त्या ठिकाणी पोस्टर कलरने फायनली तुम्ही परमनंटली रंगवून टाकले ना ते पूर्ण असे 4 डॉट, एक येलो आणि एक रेड, तरीसुद्धा खूपच छान दिसेल. तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून बघत आहात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मलाही कळतं माझा व्हिडिओ कुठल्या गावापर्यंत पोहोचतोय किंवा कुठून व्हिडिओ पाहिला जातोय ते. आणि नवीन असाल चॅनलवर तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. समोर बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून काय होईल की माझे जेव्हा व्हिडिओ अपलोड होतील आणि पब्लिश होतील ना त्यावेळी तुमच्या मोबाईलवरती माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला जे आहेत ते डेली व्हिडिओज अगदी इझिली बघणं सोपं जाईल.
पुढची आपली टीप आहे ती आपण बघूया, तीसुद्धा खूप जास्त युजफुल आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता रेड कलर आणि येलो कलर असे अल्टरनेट कलर मी इथे दिलेले आहेत. तर ब्रशने कलर फिल करायचा, जर कलर नसेल तर माझ्यासारखंच तुम्ही कुंकवाचा आणि हळदीचा कलर फिल केला तरी चालेल. खूपच छान दिसतोय. फायनल लुक अशा प्रकारचा स्वस्तिकचा तयार झाला आणि दिसायलाही अप्रतिम दिसतोय. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारचा दिसतोय ते, बघू शकता जवळून खूप छान दिसतो अशा पद्धतीने. आवडला की नाही नक्की सांगा. हा रंगवलेला साचा आवडला असेल तर तुम्ही करून बघा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. आणि पुढची आहे टीप, ती आपण बघूया आता. भेंडीचे ना दोन प्रकार असतात, तुम्हाला माहीत असेल की ही जाडवाली भेंडी असते गावरान भेंडी, आणि याला थोडे ही भेंडी थोडीशी जाडसर पण असते, यामध्ये बिया असतात ते थोड्याशा मोठ्या असतात, चवीला अप्रतिम लागणारी आणि ही भेंडी चवीला खूप खरंच छान लागते. आणि याची भाजी करून जर आपण बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत जर खाल्ली ना तर नॉर्मल भेंडीपेक्षा ती खूप छान होते आणि जास्त चिकट देखील होत नाही. तर त्यासाठी आपण काय करायचे, याच्या स्लाईस ज्या आहेत ना थोड्याशा पातळ पातळ करायच्या आहेत, म्हणजे भाजी करताना जास्त वेळ लागत नाही आणि शिजायलासुद्धा वेळ लागत नाही. अगदी तेलामध्येच थोडीशी फ्राय केली ना तरीसुद्धा पटकन भाजी तयार होते. आणि जर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गावरान भेंडी खात असाल, तुम्हाला आवडत असेल तर नक्की आणून बघा. हेल्थसाठी तर चांगलीच असते, कारण गावरान भेंडी किंवा गावरान गवारीच्या शेंगा असतील तरी त्यासुद्धा खूप जास्त चांगल्या असतात. तर मी या चवीसाठीच आणलेल्या आहेत आणि या टेस्ट करून बघितल्यासुद्धा आहेत भेंड्या, तर खूप छान आणि टेस्टी अशी भाजी याची तयार झाली होती. फक्त याची एक सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे भेंडी जाड असते त्यामुळे फार जास्त मोठ्या स्लाईस व्हायला नको, यासाठी पातळसर अशा स्लाईस बनवायच्या आहेत त्याच्या आणि नंतर भाजी बनवायची. अगदी 2 मिनिटात भाजी पटकन तयार होते. अगदी सोपी ट्रिक आहे आणि नक्की उपयोगात येईल अशी आहे. या भेंड्या जर जास्त जाड असतील ना तर यातल्या बियाची सुद्धा छान अशी आमटी तयार करता येते आपल्याला. ट्रिक आवडली असेल तर तुम्ही पण ही भेंडी जर आणली गावरान तर तुम्ही या पद्धतीने त्याच्या स्लाईस करून बघा आणि भाजीसुद्धा छान बनवून बघा. जी नॉर्मल भाजी असते तशीच मी या गवारीची सुद्धा भाजी बनवलेली आहे, भेंडीची सुद्धा भाजी बनवलेली आहे. आता मसाला, हळद आणि लसूण वगैरे टाकून आणि थोडंसं कूट टाकलेलं आहे. आमच्याकडे भेंडीला कूट टाकलं जातं, तुमच्याकडे भेंडीला कूट टाकलं जात नसेल तर तशी देखील बनवू शकता विदाऊट कुटाची. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आणि भाजी बघू शकता 2च मिनिटात अगदी तयार झालेली आहे. जास्त चिकट वाटत असेल थोडीफार तर त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळा, त्यानंतर भाजी जी आहे ती चिकट तुम्हाला झालेली दिसणार नाही. पुढची आपली टीप आहे ती बघतोय आपण. ज्यावेळी पराठे बनवतो ना आपण भोपळ्याचे तेव्हा ते पटकन भाजत नाहीत. त्याचं कारण हे असतं की भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे भोपळ्याचा किस बनवला की त्यामधून निघणारं पाणी व्यवस्थित पिळून काढायचं आणि त्यानंतर त्यामध्ये पिठं ॲड करायची आणि सगळं तिखट मीठ जे काही आपण ॲड करतो ना ते सगळं ॲड करून नंतर त्याचा गोळा बनवायचा. तरीसुद्धा पीठ काय होतं लवकर लूज होतं आणि ते पातळ होतं.
मग ते भाजण्यासाठी एक सोपी ट्रिक वापरायची, ती म्हणजे जेव्हा पराठा थापतो ना आपण असा, तर त्यानंतर त्याच्यावरती भरपूर असे होल पाडून घ्यायचे, म्हणजे वाफ पटकन बाहेर पडते आणि खूपच असा पातळ बनवलेला जो पराठा आहे तो ड्राय होतो छान असा, म्हणजे पटकन भाजला जातो. आणि वाफ बाहेर पडल्यामुळे पराठा जो आहे ना तो आपल्याला हवा तसा कडकसुद्धा लवकर करता येतो आणि चिघळल्यासारखा होत नाही आणि अशा पद्धतीने कोरडा असं छान भाजला जातो. आणखीन एक महत्त्वाची टीप, पराठा भाजला की छान दुरडीमध्ये ठेवायचा, म्हणजे त्यामधून हवा निघून जाते, वाफ निघून जाते आणि पराठा लवकर छान असा मऊ पडत नाही, छान असा आपल्याला पाहिजे तसा कडक राहतो. पायाला थंड अशी फरशी लागते, हिवाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे किचनमध्ये उभा राहत असताना पायात सॉक्स घालायचे किंवा मग ते पॉसिबल नसेल तर नक्कीच अशा प्रकारे आपण जी आपलं आसनपट्टी असते तर ती वापरली तरी चालते, जेणेकरून पायाला पूर्ण थंडावा लागत नाही आणि सर्दी खोकल्यासारख्या आजाराला सामोरं जावं लागत नाही. आणखीन एक महत्त्वाची टीप, बटाटा जेव्हा साल काढून ठेवतो तेव्हा तो काळा पडतो, म्हणून त्यावर लिंबाचा रस लावायचा आणि डब्यात घालून असं ठेवून द्यायचा. फ्रीजमध्ये ठेवला किंवा रूम टेम्परेचरला ठेवला डबा तरी सुद्धा बटाटा छान असा राहतो आणि 2 दिवस म्हटलं तरी तो पांढरा शुभ्रच राहतो. टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.